झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा.
नाशिकमध्ये तपोवन संवर्धनाच्या बाबतीत जागरूकता निर्माण करून आपल्या नाशिकच्या नैसर्गिक स्रोत वाचविणे गरजेचे आहे. त्यामुळे हे केवळ प्रशासन यंत्रणेच्या कामावर विसंबून नाशिककरांना राहता येणार नाही. काँग्रेस पक्षाच्या मते पर्यावरणाला आपल्या संस्कृतीची योग्य जोड देण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या माजी अध्यक्षा माजी खासदार सोनिया गांधी यांचा वाढदिवस तपोवन पंचवटी येथे मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते एक या दरम्यान वनभोजन करून व बैठे खेळ खेळून साजरा करण्यात येणार आहे. त्यात प्रमुख उपस्थितीत पाहुणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव व शहर काँग्रेसचे सहप्रभारी श्री ब्रिज किशोर दत्त साहेब व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव व सिडको ब्लॉक काँग्रेसच्या प्रभारी श्रुती म्हात्रेजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. तर काँग्रेस पक्षाच्या सर्व आजी माजी खासदार, आमदार, प्रदेश पदाधिकारी, सर्व नगरसेवक, ब्लॉक अध्यक्ष, काँग्रेस सेवादल, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, एन एस यू आय, अल्पसंख्याक विभाग, अनुसूचित जाती जमाती विभाग, ओबीसी विभाग, असंघटित कामगार काँग्रेस, सोशल मीडिया विभाग, व्ही जे एन टी विभाग, विज्ञान विभाग, पर्यावरण विभाग व सर्व सेलच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
काय म्हणणार आज आपण तपोवनमध्ये आज करताय झाडं तोडण्यासंदर्भात आज सोनिया गांधींचा पण वाढदिवस, तुम्ही काय म्हणणार?
नाशिक शहरात आत्मा असलेलं रामाचं श्रद्धास्थान, ज्या ठिकाणी राम राहिला ते तपोवन, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने इथं सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आडून जी वृक्षतोड करण्याचा मानस ठेवलेला आहे बीजेपी सरकारने आणि ह्या माध्यमातून पूर्ण नाशिक भरातले पूर्ण जनता आज रस्त्यावर उतरली, तपोवनात येते, संघर्ष करते. ज्याला जे जे शक्य आहे ते प्रत्येक जण करते. कुठली संघटना असो, राजकीय पक्ष असो, राजकीय जोडे बाजूला घेऊन आज संघर्ष करताय. आज आमच्या नेत्या सोनिया गांधी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही येथे या तपोवनामध्ये अं, एक स्नेहभोजन, वनभोजन ठेवून या लाकूड तोडीचा निषेध करण्याकरता आम्ही सर्वात जमलेलो आहोत. आणि ह्या वनभोजनाच्या माध्यमातून फक्त आम्ही नाशिककरांना पण एक अं, संदेश देतो की ह्या लढा जेवढा तीव्र करता येईल त्या तीव्रतेच्या दिशेने आपण लढावं. आपला हा घरातला लढा समजून प्रत्येकाने ह्या लढ्यात सहभागी व्हावं आणि नाशिक आपण वाचवावं. नाशिकचं हे वाळवंट होऊ देऊ नये ही सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, एबी न्यूज, नाशिक.